रांगोळीमध्ये 77.20% चुरशीचे मतदान, जनतेचा उत्स्फूर्त सहभाग. Rangoli येथे नुकताच पार पडलेल्या निवडणुकीत 77.20% मतदानाची नोंद झाली आहे. हे प्रमाण स्थानिक पातळीवरील जनतेच्या राजकीय सजगतेचे व सक्रियतेचे निदर्शक आहे. मतदारांमध्ये महिलांचे आणि तरुण वर्गाचेही मोठ्या प्रमाणावर योगदान असल्याचे दिसून आले. सकाळपासूनच नागरिक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत होते. विविध केंद्रावर सुरक्षा व्यवस्थाही पुरेशा प्रमाणात होती. दिवसभर शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली. यंदा महिलांनी तसेच प्रथमच मतदान करणाऱ्या तरुणांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केल्याचे निरीक्षण नोंदवले गेले. या मतदानाच्या टक्केवारीमुळे निकाल अधिक रोमांचक होण्याची शक्यता आहे. विविध पक्षांचे उमेदवार विजयाबाबत आशावादी असून या निवडणुकीचा निकाल कोणत्या बाजूला झुकतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मतदान प्रक्रियेतील नागरिकांचा उत्साह, त्यांचा सहभाग तसेच शांततेत पार पडलेली निवडणूक ही लोकशाही प्रक्रियेसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. हा मतदानाचा टक्का भविष्यात लोकशाही सुदृढ होण्यासाठी मार्गदर्शक ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. रांगोळीतील 77.20% मतदानाचा हा टक्का लोकशाहीच्या पायाभूत मूल्यांना बळकटी देणारा ठरला आहे. आता साऱ्या नागरिकांचे लक्ष निकालावर केंद्रित झाले आहे. Rangoli प्रतिनिधी रणजित देवणे.
Aaj Ki Tej News या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपादक हुमायून नदाफ. धन्यवाद.